तर आता आपल्याला मेसेज वगैरे येतात की आपल्याला असं असं म्हणजे प्रॉब्लेम आहे, पण स्वतः नाही तर दुसऱ्याला सांगत असतात. आता आपल्याला नक्की माहीतच नाही आहे की ह्यांचा जो आपल्याला सांगतायत ते बोलतात की माझं नाही तर अमक्या अमक्याचं आहे. आता अमक्या अमक्याकडून किती किती जणांकडून फिरून आलेली ती मदत आहे, तर आपण ती कसं हे करणार आहे? तर डायरेक्टली जर कोणी मदत मागितली तर वेगळी गोष्ट आहे, आपल्याकडे डायरेक्ट फोन करून. आता जेव्हा आपण पहिले प्राणी वगैरे विकत होतो त्यावेळेला आपण कधी कुठल्या शेतकऱ्याला वगैरे दिलेले आहेत, पण कधी कुठल्या शेतकऱ्याचा वगैरे व्हिडिओ वगैरे केलेला नाही आहे. तर आता काय झालंय तुम्हाला सांगते की आमचे मित्रच आहेत की सांगोळ्यातले खटके साहेब आहेत, आणि ते खटके साहेब आहेत ते पण कसे आहेत माहिती आहे का तुम्हाला? त्यांच्याकडे जेव्हा आम्ही आमचे व्हिडिओ बघून जेव्हा त्यांनी मेंढी पालन वगैरे केला, नारी सुवर्णच होतं त्यांच्याकडे, पण आमच्या असे व्हिडिओ वगैरे बघून त्यांनी ते करत नेलेलं. नंतर मग त्यांना असं झालं की मणक्याचा त्रास झाला. मणक्याच्या प्रॉब्लेममुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की मला मणक्याचा त्रास आहे, त्यामुळे मला अशी अशी मेंढरं वगैरे काढायचे आहेत, विकायला वगैरे मदत करा. तर त्यावेळेला कसं झालं माहिती आहे का, आम्ही सुरुवातीपासून जशी त्यांनी ते व्यवसाय चालू केला ना, त्यावेळेला जेव्हा आपल्याला मागणी यायची की आपल्याला प्राणी पाहिजेत म्हणून, पण आपण काय करायचं, डायरेक्टली त्यांचे नंबर द्यायचे, त्या शहाजी खटक्यांचे नंबर देऊन आपण त्यांना त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा आणि डायरेक्टली तुमचं काय असेल ते तुम्ही स्वतः बोलून घ्या. तर कसं आहे की अडचणीच्या काळामध्ये आपण सुद्धा मदत करतो, आपल्यालाही माहिती आहे आपल्या शेतकऱ्यांना काय त्रास आहे, पण जर समोरच्याची प्रॉब्लेम आपल्याला डायरेक्टली माहीत पडली तर ठीक आहे, फिरून फिरून जर प्रत्येकाकडून येईल तर आपण काय करायचं, मग कशी मदत करायची? काही ना असं वाटेल की आमच्याकडून प्राणी नेलेत म्हणून आम्ही मदत केलं, तर आमच्याकडून त्यांनी प्राणी नेले नव्हते, त्यांनी दुसरीकडून प्राणी आणलेले होते, पण आपले व्हिडिओ बघून आपल्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चालू केलेलं. त्यांना असं वाटतं भविष्यात आपल्याला हे मदत करतील, तर खरंच आपण मदत केलेली आहे त्यांना. आणि त्यावेळेला असं झालं की त्यांचे प्राण्यांची जी क्वांटिटी होती खूप जास्त होती, 60-70कडे प्राणी होते आणि त्याच्यासोबतच ते प्राणी विकायला त्यावेळेला, कारण की त्यांना ती गरज होती, त्यांना जो त्रास होता त्यांच्यानंतर प्राणी विकणं वगैरे ही गरज होती. आता ती गरज आता पटकन विकायची आहे, तर कसं झालंय माहिती आहे का तुम्हाला, आता आमच्या शेतकऱ्यांना पण असं टेन्शन आलं, त्यावेळेला खूप प्रॉब्लेम आलं ते प्राणी वगैरे विकताना, थोडंसं तडजोड वगैरे करताना. तर आमच्या शेतकऱ्यांना असं वाटलं की जर आपले स्वतःचे 150 प्राणी आहेत, मग त्यांचे जर एवढे प्राणी विकायला आपल्याला त्रास होतोय, मग आपले प्राणी कसे विकले जातील? तर आपल्या शेतकऱ्यांना हे सांगितलं गेलं की आपली रेंज ही वेगळी आहे, आपण जी किंमत ठरवलेली वेगळी आहे आणि त्यांची त्यांनी वेगळे दुसरीकडून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या रेंजमध्ये विकणं थोडंसं प्रॉब्लेम जातं. 60-70 प्राणी विकायला कमीत कमी 1.5 वर्ष गेलं आहे ते प्राणी विकायला. मग शेवटीला काय झालं माहिती आहे, ते सर्व विकले गेले, पण ते पण त्यांच्या ह्याच्यात नाही, त्यांच्या रेंजमध्ये नाही. शेवटीला लास्टला खूप तडजोड करावी लागली, किमतीची वगैरे आणि मगच तेवढे प्राणी विकले गेलेले आहेत. आता असं आहे की आपण जी रेंज ठेवली ती आपल्या शेतकऱ्यांपुरती ठेवलेली आहे आणि आपल्याकडून जो नेईल त्याला ती मर्यादा लागू होते की एवढ्या एवढ्या रेंजमध्ये आपल्याला पुढच्या शेतकऱ्याला द्यायचं आहे. आणि असंच नाही, ज्या वेळेला आपल्याकडे शेतकरी आले त्या वेळेला आपण त्या शहाजी खटके साहेबांकडे पाठवलेलं आहे. तसेच नाशिकचे पण काही दादा आहेत, त्यांना पण माहिती आहे, आपण डायरेक्टली त्यांचा नंबर दिलेला आहे आणि डायरेक्टली तिथून प्राणी घ्या म्हणून सांगितले आणि घेतले सुद्धा. हे कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्याकडे या आणि मग आपल्या थ्रू दुसऱ्याकडं प्राणी आहेत ते द्या असं आपण काम करत नाही. ज्या शेतकऱ्याकडे आहे त्या शेतकऱ्याकडे डायरेक्ट जा. आता बाहेर नाही घेतलेलं आहे पण आपल्या मार्गदर्शनाखाली केलं आहे ना, म्हणून आपण त्यांना सपोर्ट केलेला विकायला आणि त्यावेळेला ते विकलं सुद्धा आणि त्यांचं जे काही प्रॉब्लेम होतं ते सॉल्व पण झालं. तर जर समजा माझ्याकडे त्यावेळेला प्राणी होते, पण माझ्याकडे त्यावेळेला खूप सारे शेतकरीसुद्धा होते घ्यायला वगैरे आणि त्याच्यासोबतच त्यांचा जो लॉट निघायला लागला शहाजी खटक्यांचा तोही त्याच टायमात. मग विचार करा, ते नाशिकच्या दादांना मला जो कॉल करत होते, पण त्यावेळेला जर मला 5 प्राणी द्यायला जड नव्हते हो, मी माझ्यातले सुद्धा दिले असते, पण ते आपल्या विश्वासावर शेतकरी बसलेले होते. ह्यासाठीच आपण काय केलेलं, तर आपले प्राण्याला भरपूर गिऱ्हाईक आहे म्हणून त्यांच्याकडे पाठवलेला आणि त्यांच्याकडे त्यांना प्राणी घ्यायला सांगितलेलं आहे. तर जो आपल्या विश्वास ठेवतो ना तो मात्र जर समोरचा एकदम आपल्याला हे क्लोज आहेत, विश्वासावर आहेत, तर मग मात्र आपण विश्वासघात नाही केला पाहिजे. आणि ज्या वेळेला आणि ज्यांच्याकडून प्राणी वगैरे घेतले त्यावेळेला ती बोललीत की की आम्हाला सांगितलं असतं तर मदत केली असती. अरे तुम्ही ज्यांना प्राणी देताय त्यांची चौकशी करा, कुठल्या परिस्थितीत आहे, काय आहे त्यांना प्रॉब्लेम. आणि मग आम्हाला मध्ये पडायची काय गरज होती का? काहीच गरज नव्हती. पण तुम्ही त्यावेळेला तिथं हे नाही केला, तर मदत नाही केला, त्यांना सपोर्ट नाही केला, त्यामुळे आम्हाला करावं लागलेलं आहे. आणि कधी पण एक लक्षात ठेवलं पाहिजे शेतकऱ्यांनी की ज्या वेळेला आपण एखाद्याला प्राणी देतो तर त्या वेळेला आपली चौकशी आता आम्ही नाही करत का? आम्ही ज्यांना ज्यांना प्राणी देतोय त्यांना त्यांना चौकशी करतोय, काय आहे, काय प्रॉब्लेम आहे का, काही आपण उपाय करू शकतो, हे सर्व आपण विचारत असतो. समजा काही प्रॉब्लेम असतील तर तेही सॉल्व्ह करायला मदत करत असतो. का तर ती आपल्या मर्यादित असते. म्हणूनच सांगते की प्रत्येकाने आता आपल्या रेंजमध्ये आपण विकतोय खरं आहे, पण ते दुसऱ्याच्या रेंजमध्ये पण जाऊन विकणं, विचार करा, ही माणुसकी बोलतात. त्याच्या रेंजमध्येच त्याला विकायचं आहे आणि त्या रेंजमध्ये आपल्या रेंजमध्ये खूप फरक येत असून सुद्धा आपण त्यांना मदत केलेली आहे. तर ही मदत केली म्हणून आज माणुसकी म्हणून ते दादा अजून सुद्धा आम्हाला फोन करतात. विचार करा, ही माणुसकी जर त्यावेळेला आम्ही ठेवली नसती, त्यावेळेला आम्ही म्हणलेलं असतं की आमच्याकडून घेतलं नाही, आम्ही का मदत करू, तर त्या दादांनी आम्हाला फोन केला असता का? नसता केला. मग ही माणुसकी प्रत्येकान व्यवसाय असला तरी पण ठेवणं गरजेचं आहे.
त्यामुळेच ज्यांना कोणाला पण अडचण असेल ना, तर मदत केली जाईल. पण तुम्ही दुसऱ्याच्या थ्रू, तिसऱ्याच्या थ्रू जर आमच्याकडे येत असाल तर तसं होणार नाही, मदत केली जाणार नाही. तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे तुम्ही डायरेक्टली आम्हाला सांगा. आता मला नावासहित सर्व माहिती आहे, पण मी नाव वगैरे घेणार नाही. पण तुमचे जे प्रॉब्लेम आहे डायरेक्टली आम्हाला सांगितलं, विचार केलं जाईल. आता विचार करा, त्या वेळेला आम्ही त्यांच्या त्यांच्या रेंजमध्ये विकलेले आहेत, आमच्या रेंजमध्ये नाही विकलेले आहेत. मग त्यांच्या रेंजमध्ये आम्ही मदत केलेली त्यांना विकायला वगैरे. त्यामुळे त्या दादानी आमच्या रेंजमध्ये आम्हाला 3 प्राणी दिले आणि त्यांना 2-2 पिल्लं झालेली आहेत. त्यामुळे तुमचं जे काही प्रॉब्लेम असेल, जे काही असेल, XYZ जे काय असेल ते तुम्ही डायरेक्टली आम्हाला सांगा. आमच्याकडे शेतकरी आहेत, मग त्या शेतकऱ्यांना ती प्रॉब्लेम समजवली जाईल, सांगितली जाईल आणि जे घेतील त्यांना मदत केली जाईल. पण मात्र तुम्ही डायरेक्टली आमच्याशी कॉन्टॅक्ट केला, तुमचे काय प्रॉब्लेम आहे ते सांगितलं तरच मदत केली जाईल. जे शहाजी साहेब आहेत ना, त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलेलं होतं प्रॉब्लेम्स वगैरे आणि त्यांच्या रेंजमध्येच आम्ही विकलेलं आहे. तसं तुमचं जे काय आहे रेंज वगैरे, त्यामुळे आम्ही काय त्यांच्यावर रेंज वगैरे आमची आहे, आमच्या मदत करताय म्हणजे आम्ही तुम्हाला मदत करतोय म्हणजे आमच्याच रेंजमध्ये विका असं तुमच्यावर काही जबरदस्ती नाही आहे. तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत वगैरे मला माहिती आहे सर्व, पण एवढंच आहे की तुम्ही स्वतःहून आला नाही आहेत, स्वतःहून आला, स्वतःहूनची जे काही रेंज आहे ती सांगा, जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते सांगा. डिटेल माहीत पडल्यावर दुसऱ्याही शेतकऱ्याला ती समजवता येते गोष्ट. आता मी सांगितलं की ते अडचणीत आहेत आणि त्यांना मदत करा, तर असं होऊ शकत नाही. समोरचाही घेणारा शेतकरीच आहे, त्याचे पण पैसे काय असे नाहीत, त्याचे पण पैसे कष्टाचे आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हे विचार करणं गरजेचं आहे. प्रॉब्लेममध्ये आला तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला सांगत जा तुमची काय प्रॉब्लेम आहे. आणि माणुसकी जपायला आम्हाला येते, आम्ही व्यवसाय करतोय पण आज शेतकऱ्यांशी जास्त कनेक्ट असल्यामुळे आम्हाला माणुसकी हा शब्द माहिती आहे. त्यामुळे तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते आम्हाला डायरेक्टली सांगितलं तर ठीक आहे, नाहीतर जर फिरून फिरून जर सांगत असाल ह्याच्याकडून त्याच्याकडे, त्याच्याकडून त्याच्याकडे, तर मात्र ते तिकडेच फिरत राहू दे, आमच्यापर्यंत येणार नाही आणि आम्ही सुद्धा फिरत राहिलेल्या जी काही कारणं आहेत त्याला आम्ही मदत करत नाही. त्यामुळे मी प्रत्येक शेतकऱ्याला एवढं सांगत आहे की जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, विकायचं असेल किंवा काही जोडायचं असेल तुम्हाला व्यवसाय वगैरे, जे काही प्रॉब्लेम असतील मला सविस्तरपणे सांगा, मेसेज करा. मेसेजचा रिप्लाय भेटतोय की नाही, नाही तर कॉल करा. कॉल तर सहसा लागत नाही, पण मेसेज करा म्हणजे कॉल वगैरे आपला होईल आणि सविस्तर बोलणं झालं की आपली ही मदत करता येतो. कारण की सविस्तर माहिती मिळाल्याशिवाय कुठलीही गोष्ट करणं अशक्यच असते, कारण की आपल्याला कारणं माहीत नसतात, काही प्रॉब्लेम्स नसतात, त्यामुळे आपण मदत करत नाही. ह्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला एवढं सांगते की तुमचे प्रॉब्लेम्स आहेत मला सांगा, मी सॉल्व्ह करेन.